तंगडी
<laughs>
तंगडी बोलायला लागेल तंगडी.
तुमचा फेवरेट ना, आवडता. इकडे बापू वैभव पण खाते.
तंगडी तंगडी खाते ना.
इकडे बाबूला पण दिले बघा काढून चिकन. हे बघा
तुझा बाकी अजून.
कोणचा आहे हो?
तुझा
बाबा.
तुला पण तंगडी नाही घाल तंगडी.
<laughs> हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मस्त आता मी फ्रेश वगैरे झालेले आहे, नाश्ता पण केले. नाश्त्याला मम्मीने बनवलेले पोले आणि अंडा. तर नाश्ता पण केला, पण मगाशी काही शूट पण केला नाही. बाबूची पण तयारी वगैरे झालेली आहे ना. आता बाबूने पण नाश्ता वगैरे केला ना. आता आम्ही निघालोय मच्छी आणायला जायला. तर बाबू ते रेडी आतमध्ये. काही चला आता आम्ही निघालोय मच्छी मार्केटमध्ये जायला. बाबू इथे बघा, बाबू पण रेडी आहे आणि हा पण रेडी आहे. हा पण येतोय आमच्या बरोबर मार्केटमध्ये. हा ओके. तर चला, कुठे चाललो बाबू आपण? मच्छी आणायला. ओके. तर बाबू रेडीच आहे. तर आता आम्ही पण निघतो मच्छी आणायला जायला. तर गाईज आता आम्ही आलो मच्छी घ्यायला. तर बघा ही आणले कोळंबी परत आणि या आणल्या कवाऱ्या जिवंत आहेत बघा तुम्ही, मस्त आहेत, ताज्या ताज्या एकदम फ्रेश कवाऱ्या आणि कोळंबी.
जिवंत कोळंबी.
तर गाईज आता जेवण वगैरे झाला. मगाशी मम्मीला सांगितलं तू पटापट जेवण बनव, आणि मी कोळंबी साफ करून घेतली. कोळंबी मस्त सोलून वगैरे धुवून वगैरे ठेवली ना. आता बघा, आता इथं मी घेतले जेवायला. इथं मी घेतले दोन कवाऱ्या न थोडूसा भात घेतले न. हा याचं पण जेवण चालू आहे बाहेर बाबूचा. साई पण जेवते. ओके. मम्मीने घेतले त्यांना दोघांना पण जेवण भरवायला. हे बघा यांना दोघांना जेवण भरवते मम्मी. तर मीनी पण इथे जेवायला घेतले. तर मी पण जेवून घेते, या तुम्ही पण जेवायला. तर काही जेवण वगैरे झाला ना, आम्ही करत होतो जरा आराम, म्हणजे मी गेलेलो आराम करायला. तर यांचा अचानक फोन आला, आता आम्ही चाललोय बाहेर. बघा इकडे बाबू पण रेडी होते, बाबूची घाई चालली नुसती. आणि आता आम्हाला पण टाईम झाले. आता आम्ही चाललोय रिक्षामध्ये बाहेर. ये तिथं पोचतील आता ते सगळे तिकडे पोचतील, आम्ही दोघं जण लेट होऊ वाटतं. तर चला आता आम्ही निघतो आणि तुम्हाला दाखवतो कुठे चाललोय कुठे नाही ते. हे बघा हा हा <laughs> इकडं बघ.
हॅलो गाईस, मी ब्लॉग मी चाललेला आहे घरी.
तर गाईज आता बघा आम्ही पोहोचलेलो आहोत. हे आलेत, आम्ही आलेलो आहोत कोपरखैरण्याला.
चला.
बघा इकडे वैभव भाऊ आहेत.
हा पिलोडी पिलोडी
आम्ही आलोय के एफ सी ला. अचानक प्लॅन ठरले.
कशाला मग दहीसरला कधी यायचा?
इकडे बघा.
गुंसुलीला जाऊन
दहीसरला कधी येशील तू? हे बघ आम्ही दहीसरला चाललो आता वापस गाडी घेऊन आपली. मग अंकलची गाडी का ही बघ.
अंकलची गाडी,
मग
अंकलची गाडी
तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. इकडे बघा याची मस्ती चालू झाली. हे बघा, हे बघा याची चालली मस्ती इकडं. हे गेलेले ऑर्डर द्यायला.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो इथं के एफ सीला. आलतो आम्ही वाशीला, थोडा काम होता. तर चला बरं यांना पण बोलूया इथं जवळच कोपरखैरण्याला आली लगेच. मग इथूनच बरं आता भेटू वगैरे, खाऊन पिऊन आता निघू घरी मस्तपैकी जायला आम्ही. आता पोऱ्या बघा आमचा कसा, पोऱ्याला सांगता घरा गावा यायचं तर बोलतो मी घनसोलीला आहे. हा घरी नाही यायचं का तुला?
येत आहे.
मग कधी?
दोन तीन अंगे
मिनी जाम खाऊ आणले, मिनी दहीसरला भरपूर खाऊ आणले.
मी पण खातोय.
तू पण खात?
हा.
तर चला आता यांची जरा अजून सुट्टी वाढवलेली आहे आपण, बघू शकता.
का
<laughs> लगेच तोंड बघा, कारण की घरी घेतलेली आहेत कामं, माहिती आहे ना आता. मग ती कामं आता पूर्ण होतील तेव्हाच, त्याच्यानंतरच आणू. कारण की बाबूला तुला माहिती आहे बाबूची मस्ती, नुसताच काम राहाल बाजूला ना, याच्या मागं पालायला लागेल मग.
काय बोलणार आता,
म्हणून आता बरं यांना राहू दे. हे सर्व ऑर्डर घे. तर म्हणून बरं यांना आता राहू द्या बरं इथंशी जरा दोन दिवस अजून वाढून देऊ आपण यांना. आणि मग नंतर दिंडी उचला घरी, दिंडी नंतर घरी. कुठे बाय बाय चाललं चालला कुठे तू? अंकल येतं की घेऊन? अंकल घेऊन येतो. हम्म. काय मग
काय आता बोलणार, काहीच नाही बोलू शकत.
कसं वाटतं?
हल्ली तब्येतीच्या मुळे काही समजतच नाही.
हा पण अजून बरं नाही वाटतं का?
तेवढा नाही, आता कफ निघते नुसता कफ. चल बाई.
चला गाईस घेतो आता खाऊन आम्ही आणि मग निघतो घरी. हा खोलू
तर बघा इकडं ऑर्डर आलेले आहे ना, बाबूची घाई चालू झाले लगेच.
ये
इकडं बघा हे आल्यात आता सेकंड ऑर्डर घेऊन.
बाबा काय ते लेग पीस नाही दिलं वाटतं, दिलं.
बकेट बकेट मागवलेला आहे. तर गाईज बघा इकडं जोर घातले यावेळी, घासान व घास घासान व घास.
जाम भूक लागले, भूक लागले भूक.
हे बघा यांची तर घाई बघा.
काय हो चामार मोठा.
हम्म, तो इथं बघा बाबू पण खाते. कसं लागते बाबू?
काय चिकन माव आहे ना?
बाबूजी बाबूजी मगाशी इच्छा नव्हती बर्गर मागवलेलं तो.
हम्म.
<laughs> बाबूला लागतं या असं स्ट्रिप्स वगैरे खायला.
चिकन बाव.
हा, तर चला आता आम्ही घेतो खाऊन.
याला स्ट्रिप्स बरोबर याला याच्यान बॉन आहे ना मग.
हा. हम्म.
तंगडी
<laughs> हम्म.
तंगडी बोलायला लागेल, तंगडी.
तुमचा फेवरेट ना, आवडता.
हम्म.
इकडे बापू वैभव पण खाते.
तंगडी तंगडी
इकडे बाबूला पण दिले बघा काढून चिकन. हे बघा
तुझा बाकी अजून
कोणचा आहे ह्यो?
तुझा
बाबा.
तुला पण तंगडी ना घाल तंगडी.
<laughs>
तर चला हे बघा मस्त एक खाऊन झाला आमचा ना निघलो आता ना. आमच्या भाईनी ते सँडल करायची काहीच गरज नव्हती, त्याला टेबलवर चढवल्या म्हणून त्यांना सँडल करायला लावली, पण बिनकामाची आमालगिरी. हा खाला ना, चल मग चला गाडी आता निघतो. यांना देतो रिक्षामध्ये बसवून. आता हे जातील इथून घरी रिक्षामध्ये आणि आम्ही निघतो आमची स्कूटी घेऊन दहिसरला. बाबू ए हे बघ तुला काहीतरी आणले, दाखवू का?
तर बघा इकडं बाबूला काहीतरी यावी खाऊ आणले.
दाखवू.
बाबा हे काय काय पेस्ट्री वाटलंच, जाम खाऊ आणलंय.
<laughs> नीट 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 पकड, नीट पकड.
खुश बघा, खुश बघा.
अरे वा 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 वा, ओके का?
त्याला प्रश्न पडले कुठून आणले.
कुठून आणलेले? आमच्या दुकानांचे आणले, दुकानांचे आणले. हो आता रस्त्यावर देणार नाही कोण आपल्याला.
<laughs> ये कुठं ब्लाऊज?
तो पण येणार रे.
मग
खाली असेल पिशवी रे. इथे रे. बरी आठवण दिलीस बघ. आता आता निघलोच तो तुझा मेन आला असतो आता.
मग दे इकडं माझ्याकडं.
मोंडरी दे मग मम्मीकडे दे. चला मग आता निघूया, आम्ही निघतो, तुम्ही पण जा व्यवस्थित. रिक्षा आता लगेच कुठे भेटल?
तिथं त्या साईडला जायला लागल.
हा मग चालेल, चला चल बाबू, बाय बाय.
डॅडू ना बाय बाय कर.
बाय दे. होय दे पा.
किती गदी
जातो तुम्ही रिक्षाला. ओके ओके चल.
तर बघा आता हे पण निघाले आणि आता आम्ही पण बसलो रिक्षात.
इथून.
तर आता आम्ही पण चाललो घरी रिक्षामध्ये. काही इकडं बघा, घरात आलो पण नाही तर पहिल्याची घाय यावी काय दाखवलेलं ते काय माहिती, मला बी नाही माहिती.
ते काय आहे? पेस्ट्री आहे का काय?
पेस्ट्रीच आहे का काय तर काय माहिती.
हम्म, चमचा आहे ना.
बघू दे बाबू थांब, नाही तर करशील उलटा पालट. काहीतरी आणलंय यावी,
वेगवेगळ्या पीठ आहे.
थिओब्रोमा पेस्ट्रीच आणले बाबूच्यासाठी.
केचप पण आणले.
वाव, ही बघा पेस्ट्री. मला वाटतं हिला फ्रीजमध्ये ठेवायला लागेल जरा भारी. हू, हे बघा सगळंच दाखवायला आणते काय आहे काय नाही.
केचप पण.
तर गाईज इकडं बघा, याला झोपायला आणलेला मी, तर याला पेस्ट्री दिसलंय तर झोप नाही लागत. आता बसले ह्यो पेस्ट्री खायला. बाबूच्यासाठी स्पेशल यावी पेस्ट्री आणले. आली तरी का? कशी आहे?
मस्त.
नक्की
नको.
नक्की आहे का मस्त आहे?
मस्त.
ओके.
आई. आव.
याची घाई बघा,
आई. चल.
याची घाई बघा. तर गाईज आता आम्ही चाललोय मावशीकडे. म्हणजे मी त्या दिवशी दिलेल्या साड्या ब्लाऊज शिवायला, फॉल बिडिंग वगैरे करायला ना, मापाचा ब्लाऊजच नव्हता नेला. तर आज हे आलेले तर यांना सांगितलं आणायला. मग आता चालले तोच घेऊन मी. तर चला, याला तर जामच घाई झालेली आहे. मावशीकडे बोलला का याची नुसती घाईच असतं. तर गाई झालोय आम्ही मगाशी मावशीकडून. तर बाबू झोपला तर जरा लेट झाला, भरपूर टाइम झाला आम्हाला घरी यायला. आता बाबू गेले खाली खेळायला. न इकडे मम्मीने घेतले जेवणाची तयारी करायला. बघा इथं बनवायचे कोळंबी, त्याच्यासाठी इथं केले सुरुवात जेवणाची. नाही इथे आम्ही येताना आणलेल्या शेंगा, तर त्या शेंगा पण ठेवल्यात उकडत खायसाठी. तर चला आता बघू बाबू कधी येतोय. बाबू गेले खाली खेळायला, तर आता येईल तो लगेच. तर बघूया कधी येते आता बाबू. बघा इकडे आता मस्त आपले शेंगा पण उकळून झालेले आहेत. बघा तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा मस्त आता उकडल्यात. तर चला आता घेतो शेंगा खाऊन. तर गाईज मस्त आता माझं जेवण वगैरे झाला. मगाशी जेवायला बसलो तर हे आले खालती, तर यांना भेटायला गेलेलो आम्ही.
तो नको, ते बघ तुकडं करून दिलाय.
तर काय नंतरला जेवायला बसलो तर काय लक्षातच नाही राहिला शूट करायचा.
हे पडत आहे ना खाली पडलेला ना तो. हे बघ नरम नरम छोट छोट दिलेला.
तर बघा इथे बाबू जेवलेला, तरी आता परत बाबू जेवायला बसले इकडे मम्मीच्या जवळ. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.